महाराष्ट्रात सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. वट पौर्णिमा आहे. प्रत्येक बाई आपल्या नवऱ्यासाठी आयुष्य मागायला, सात जन्म मागायसाठी वडाची पूजा करायला चालल्या. मला आमच्या विक्यान फोन केला, बायको आम्हाला रेस करल्या म्हणला गावातनं का चिडल्या बघ म्हणा, वड पूजाय जाईन झाल्या. हॅलो, कुठं आहेस?
हॅलो, हाय की घरात, आत्ता आलो कामावरनं.
मग ते वड पूजायला सगळ्या बायका चालल्यात वाटतं गल्लीतल्या.
हम्म.
विक्या म्हणला बायकोला तेवढं आवरून लावून दे जा की.
नाही बा, मी काय, मला आता कंटाळा आलाय, कवा आवरू, आत्ता आलोय कामावरून, अजून घरातलं आवरायचंय.
तर कामावरून आल्यास कटाळा आलाय, बरोबर आहे.
मग
दुपारचा अर्धा तास आहे, सा- साडी नेसायला किती वेळ लागतोय गुंडाळायला?
साडी वेळ नेसायला वेळ लागत नाही खरं, तिथं बायका सगळ्या आवरून ते नेत्यात व सेल्फी काढत्यात, मेकअप करून ते चांगलं कॅमेरा असतो त्यांच्याकडं, मोबाईल असतात चांगलं महागातलं. माझ्याकडे मोबाईल नाही, काय नाही, तीन वर्ष झालं तोच मोबाईल घेऊन चाललोय. वडाच झाड ब्लर होतंय अहो त्याच्यात.
वडाचं झाड ब्लर होतंय म्हणून किंवा आपल्याला वडाचं झाडाचं सेल्फी काढायचं म्हणून वट पौर्णिमा काढलेली नाही. वट पौर्णिमेला आपल्या नवऱ्यासाठी आयुष्य मागायसाठी जायचं, दोराला गुंडाळायचा, पाया पडायचं, उपवास करायचा आणि यायचं. का त्या त्या लेवलचा मी नाही आहे का उपवास लेवल धरायचा?
अहो तसं नाही बघा, सगळ्या बायका फोटो ते काढणार आणि मी काय त्यांची तोंड बघत बसूय का त्यांच्या कॅमेऱ्यात वाकून बघू? मला काय ते चालणार नाही. मी कुठल्या बाईकडे हात पसरणार नाही. मला एक मोबाईल घेऊन द्या ओप्पोचा. परवा एक नवीन ओप्पोचा मोबाईल आलाय, तेवढा चार वाजेपर्यंत घेऊन द्या, मी पाच वाजता जातो वड पूजायला.
ए ओपो जरा गपो. मी काय म्हणतोय, तुला ओप्पोचा मोबाईल घेऊन दिल्यावर तू वड पूजणार?
मग द्या की घेऊन, आता झालं की तीन वर्ष झालं तेच वापरायला लागलोय, आता अजून किती वर्ष वापरायचं?
म्हणजे मला तोंडावर अडकून ठेवू नकोस ग. सगळ्या बायका तर गल्लीतल्या ये जा, आल्यानंतर बघूया की उद्या परवा.
नाही, मी जाणार नाही.
आता समो बी आला इथं, समो पण म्हणायला लागलाय मम्मी वडाची पू- पूजा करायला जाईना, तो बी चिडलाय.
हम्म.
समू काय म्हणतोय बघ, इथं रे सांग.
ए जा ग मम्मी जा, हीच पुढे सवय लागल. माझी बायको बी वट पूजाय जाणार नाही, हे मला वट चालणार नाही बघ, जा लवकर.
तुला वट्ट चालणार नाही, बस गप, लय शहाणा आहेस तू, अजून खुट्ट्यातनं वर आलेला नाहीस.
माझा ते वट चालणार नाही म्हणायला लागलाय आणि तू असं का करलाय, जाऊन यायचा की जा.
नाही, मी काय जाणार.
मग पाठीवर का नाही मी पे- आता अन्वीच्या पाठीवर का नाही पिपळा झाड काढतो, त्याला नुसतं पेन्सिल असं वर गुंडाळ्यागत करतेस काय साईड निसून?
हे बघा, तुम्हाला काय करायचं ते करा, मी नाही जाणार वड पूजायला. मला मोबाईल घेऊन द्या, मी जातो.
बर. आणि जर मी असं केलं, मला जर कसतर वाटायला म्हणून भाड्यानं बाई आणून पू- पुजायला लावलं तर चालतंय काय?
हा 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 आणशीला की चांगलं काढण्या घालून आवडीन तुम्हाला पहिला.
मग काय करणार तू?
भाड्यानं बाई आणत्यात.
जा की मग.
नाही, मी जाणार.
बर.